सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे लक्ष्मीपूजन. आज नरक चतुर्दशी आहे, तर नरक चतुर्दशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज अमावस्या देखील लागणार आहे, पण हा देखील समग्र आहे की दिवाळी आज साजरी करायची की उद्या साजरी करायची. तर आपल्याला परमपूज्य गुरु माऊलींनी ज्या प्रकारे केंद्रातून सांगितलेलं आहे, तर उद्याच्या दिवशी आपल्याला दीपावली साजरी करायची आहे. भरपूर ठिकाणी बघा, जसे की युपी बिहारवाले ते सगळे, म्हणजे जिथे आता आमच्या आजूबाजूला आहेत ना, ते सगळे म्हणतात की आज आम्ही दीपावली साजरी करणार आहे. त्यांना सांगितलं तर त्यांना समजत नाही. पण कसं आहे ना, आपल्याला गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे की उद्या उद्याचा दिवस अत्यंत अत्यंत शुभ दिवस आहे. उद्याच्या दिवशी आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे प्रदोष काळामध्ये. तर आज नरक चतुर्दशी आहे. नरक चतुर्दशीच्या दिवशीच्या ज्या काही सेवा वगैरे तुमच्या सुरू असतील त्या तुम्ही करून घ्यायचं आहे. तुमच्या आठ दिवसाच्या सेवा जर कंप्लीट झाल्या असतील आजपर्यंत, तर तुम्ही आज हवन जरी केलं तरी देखील चालणार आहे. ज्यांचं नाही झालं त्यांनी उद्या हवन केलं तरी चालेल, मण्यांचं, कमळगट्ट्याच्या मण्यांचं. आज आपण पाहणार आहोत उद्या लक्ष्मीपूजन आहे. आता सगळ्यांनी धनत्रयोदशीला, धनतेरसला झाडू विकत घेतला असेल. आता झाडू घेतल्यानंतर आता उद्या आपण नवीन झाडूची पूजा करणार. आपण नवीन झाडूची पूजा करणार आहोत. नवीन झाडू पूजल्यानंतर आपण तो वापरायचा असतो. तर जुन्या झाडूचं काय करायचं? जुना झाडू आमचा खूप चांगला आहे, आपलं त्याच्यात एक प्रकारे मन, प्रत्येक वस्तूमध्ये महिलाचं महिलांचं मन गुंतलेलं असतं, मला माहिती आहे. बघा, नवीन झाडू असेल म्हणजे आत्ताच खरेदी केला होता तो, पण मग इतका सुंदर झाडू, चांगला झाडू फेकून द्यायचा का, टाकून द्यायचा का, मन काच कुसतं आपलं. तर काय करायचं आहे बघा, आपल्या घरातली दरिद्री अलक्ष्मी घरामधून जावावी जावे, घरामधून तिने कायमचा पळ काढावा असं कोणाला नाही वाटत. तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास व्हावा व अलक्ष्मी जी दरिद्री आहे, गरिबी आहे, ते घरातून नष्ट कायमची निघून जावे. घरामध्ये बघा कायम विनाकारण सासू सुनांची भांडणं होतात. सॉरी, थोडा फटाक्यांचा आवाज येतोय. सासू सुनांची भांडणं होतात, विनाकारण किरकिर रखरख घरामध्ये आपल्याला वाटत असते. घरामध्ये आपल्याला फ्रेश वाटत नाही, सतत आपल्या घरामध्ये अशांतता आपल्याला वाटत असते. कशामुळे होतं? घरामध्ये अलक्ष्मीचा वास असतो, घरामध्ये निगेटिव्हिटीचा वास असतो, त्यामुळे तुम्हाला हे सगळं जाणवत असतं. तर तुम्ही उद्याच्या दिवशी बघा, तुम्हाला या दिवसामध्ये सेवा करायला काहीच जमलं नाही तरी काही हरकत नाहीये. उद्याच्या दिवशी बरोबर रात्री बारा वाजता तुम्हाला या जुन्या आपला जो झाडू आहे त्याचा उपाय करायचा आहे. प्रत्येकाने करा. ज्या ज्या महिलांनी गेल्या वर्षी हा उपाय केला असेल त्यांना नक्कीच त्याचा फरक जाणवला असेल, अनुभव आला असेल. आपल्या घरामध्ये जी काही अशांतता पसरली होती ती देखील तुम्हाला त्याच्यामध्ये सुधारणा झालेली नक्कीच दिसून आली असेल. बघा काय करायचं आहे आपण आता जोपर्यंत जुना झाडू टाकून देणार नाही तोपर्यंत घरातली दरिद्री का बाहेर जाणार नाही आणि तोपर्यंत आपल्याला नवीन झाडू देखील वापरता येत नाही. तुम्ही काय करायचं आहे, जो आपला झाडू आहे तो झाडू घ्यायचा आहे तुम्हाला, जुना झाडू, जुना झाडू बरोबर रात्री बारा वाजता बघा आपल्या घरातले दिवे जर गेले असतील तर दिवे लावायचे, कमीत कमी घर दरवाजा बाहेर एक तरी दिवा प्रज्वलित करायचा आहे आपल्याला, रोषणाई म्हणजे करायची आहे. जर घरामध्ये वृद्ध असतील तर त्यांना झोपू द्या, पण तुम्ही मात्र झोपू नका. रात्री बारा वाजता बरोबर बारा वाजता हा उपाय करायचा आहे. दहाला केला तर चालेल का, साडे दहा अकराला केला तर चालेल का, असे प्रश्न विचारू नका. बरोबर रात्री बारा वाजताच हा उपाय आपल्याला करायचा आहे. रात्री बारा वाजता तुम्हाला थोडासा दिवे वगैरे विझले असतील देवासमोरचे वगैरे तर थोडंसं तेल टाकून ते प्रज्वलित करायचं आहे. बाहेर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजासमोर एक देवा लावायचा आहे आणि आपल्याला नंतर हा उपाय करायचा. आता काय करायचं, आपला घरातला जो कोपरा जो झाडू आहे, जुना झाडू, तो झाडू तुम्हाला व्यवस्थित हातामध्ये पकडायचा आहे आणि त्याचं टोक जमिनीला टेकेल अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक कोपऱ्यातून फिरवत फिरवत उचलायचा नाही. एकदा तुम्ही टेकवलात ना खाली त्याला की बरोबर बारा वाजता एकदा खाली टेकवलात, उभा पकडायचा आणि बरोबर असा व्यवस्थित प्रत्येक कोपऱ्यातून, टॉयलेट बाथरूम सोडून प्रत्येक कोपऱ्यातून तुम्हाला तो झाडू फिरवून आणायचा आहे. आणि फिरवता फिरवताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, तो कोणता, अलक्ष्मी निस्सारण, अलक्ष्मी निस्सारण, अलक्ष्मी निस्सारण. बघा इथे स्क्रीनवरती देखील फ्लॅश होत असेल, अलक्ष्मी निस्सारण अशा पद्धतीचा मंत्र बोलायचा आणि झाडू उचलायचा नाही. प्रत्येक कोपऱ्यातून तुमचा हॉल, बेडरूम, किचन सगळीकडून तुम्हाला गॅलरी तुमची सगळीकडून फिरवून आणायचं आहे. आणि प्रत्येक कोपऱ्यातून फिरवून आणल्यानंतर डायरेक्ट उंबऱ्याजवळ आपल्याला जायचं आहे. उंबऱ्यावरून उंबऱ्यावरून खाली घ्यायचा आणि नंतर तीन वेळा आपल्या उंबऱ्यावरती त्याला झाडूला आपटायचं आहे. कसं, तीन वेळा अलक्ष्मी निस्सारण, अलक्ष्मी निस्सारण, अलक्ष्मी निस्सारण अशा पद्धतीने आपल्याला तो झाडू तीन वेळा आपटायचा आणि त्याच्यातील एक छोटीशी काडी तोडायची आहे झाडूची, झाडूची एक छोटीशी काडी तोडायची आहे. तुम्ही घराच्या बाहेर जाऊ नका, तुम्ही आतूनच तो झाडू आपटायचा आहे घरातच, घरामध्येच, आणि छोटीशी काडी काढायची आहे आणि ती घराच्या बाहेर आपल्याला फेकून द्यायची आहे. आता त्या झाडूचं काय करायचं, झाडू तर खूप चांगला आहे, तर काय करायचं, तुम्ही बाहेर अंगण झाडण्यासाठी वगैरे जरी वापरला तरी देखील चालेल, फक्त घरामध्ये तो झाडू आणायचा नाही, घरामध्ये तो झाडू वापरायचा नाही. असं केल्यामुळे आपल्या घरातील दरिद्री गरिबी निघून जाते, अलक्ष्मी घराच्या बाहेर जाते आणि लक्ष्मी मातेचा वास आपल्या घरामध्ये अखंड राहतो. आपण लक्ष्मी मातेची पूजा केलेली असते, लक्ष्मी मातेचा वास आपल्या घरामध्ये अखंड टिकवण्यासाठी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. ज्यांनी ज्यांनी गेल्या वर्षी हा उपाय केला त्यांना नक्कीच याचा फरक जाणवला असेल. आणि जोपर्यंत जुना झाडू घरातून बाहेर जात नाही, आपली घरातून घराबाहेर आपल्या जुन्या झाडू जी दरिद्री आहे ती घराबाहेर जात नाही, तोपर्यंत आपल्याला नवीन झाडू वापरताही येत नाही आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास देखील करत नाही. त्यामुळे नक्कीच नक्कीच अतिशय प्रभावी असा उपाय नक्कीच करायला विसरायचा नाही. बरोबर बारा वाजता तुम्हाला हा उपाय करायचा आहे, न चुकता. प्रत्येक माझ्या महिलेला कळकळून विनंती आहे की प्रत्येकाने आपल्या घरामध्ये जर माता लक्ष्मीचा अखंड वास हवा असेल तर नक्कीच नक्कीच हा उपाय अतिशय प्रभावी आहे. तुम्ही नक्कीच हा उपाय करा. हा उपाय केल्याने आपल्या घरातील जी काही दरिद्री अलक्ष्मी आहे ती घराच्या बाहेर जाऊन लक्ष्मी मातेचं आपल्या घरामध्ये आगमन नक्कीच होणार आहे.
त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय नक्कीच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रयत्न नाही, तुम्ही करायचाच आहे. बघा, अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही ही हा उपाय अतिशय प्रभावी असा उपाय करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.